सांगली कोल्हापूरमधील पैलवानाला बॅनर लावायला सांगून कोणी मुख्यमंत्री बनत नसतं. त्याकरता सतत जनतेत मिसळून काम करावं लागतं, घाम गाळावा लागतो. उद्धव ठाकरे हे जर मुख्यमंत्री बनत असतील तर ते शरद पवार आणि काँग्रेसला मान्य आहेत का? सध्या तरी मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्रातील करोडो लाडक्या बहिणींनी महाविकास आघाडीची झोप उडवलेली आहे, अशी प्रतिक्रिया अरुण सावंत यांनी दिली आहे.
उद्धव ठाकरेजी यांचा वाढदिवस आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. परंतु संजय राऊत जे काही म्हणत आहेत की जनभावना आहे म्हणून सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव ठाकरेजी हे भावी मुख्यमंत्री आहेत असे बॅनर लागलेले आहेत. आता चंद्रहार पाटील या पैलवानाने म्हणे हे बॅनर सांगली आणि कोल्हापूरमध्ये लावले, परंतु त्याकरिता जनतेमध्ये मिसळावं लागतं, काम करावं लागतं, 24-24 तास डोळ्यात तेल घालून पहारा ठेवावा लागतो जनतेच्या कार्याचा, आणि नुसतं बोर्ड लावून कोणीही मुख्यमंत्री होत नसतं. सध्या तर शरद पवारजी यांचा तीव्र विरोध आहे उद्धव ठाकरे यांच्या नावाला, आणि जर उद्धव ठाकरे हे जे मुख्यमंत्री असतील भावी, तर मग काँग्रेस काय करणार आहे? काँग्रेसला हे मान्य आहे का? नाना पटोले, वडेट्टीवार आणि काँग्रेसच्या दिल्लीतील नेत्यांना हे मान्य आहे का? तेव्हा संजय राऊत यांनी या सगळ्या गोष्टींचं गणित मांडावीत, अभ्यास करावा. आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्रातील करोडो लाडक्या बहिणींनी या महाविकास आघाडीची झोप उडविलेली आहे. त्यांना दिवसा रात्री झोप लागत नाहीये. सतत एकच विषय चालू की हे जे काही प्रकरण आहे मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण, हे खोटं आहे, हे खोटं आहे, हे खोटं आहे, सतत एकच घोष सर्व महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या तोंडून ऐकू येत आहे. म्हणजेच काय, तर यांचं पुढचं गणित काही नक्की नाहीये. पुनश्च एकदा महायुतीचंच सरकार येत आहे.